नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट, वेगाचा बादशाह, चतुर्थ हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, सर्जा आजच्या खासदार केसरी मैदानात सज्ज झालेला आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना एक प्रश्न होता कालपासून की सर्जाचा पैरा कोणासोबत. बरेच जणांनी चर्चांना असं उदाहरण दिले की सर्जाचा पैरा बब्या. तर मित्रांनो, बब्या पैरा नाही. मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत 100% आणि खात्रीशीर सर्जाचा पैरा सांगणार आहे. मित्रांनो, आज खासदार केसरीचं भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय 75, तृतीय 51, चतुर्थ 31, पंचमला 21, षष्टमला 15 अशी मित्रांनो बक्षिसं जरी असली ना तरी हे बरेच दिवसांतून ओपनचं मैदान असल्यामुळे येथे सर्व रथी मारती येणार आहेत. त्यात आपला मित्रांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा चतुर्थ हिंदी केसरी सर्जा देखील आजच्या मैदानात थोड्या वेळातच दाखल होणार आहे. चला तर डायरेक्ट मुद्द्यावरच वळतो, आपला सर्जाचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा आहे बॉम्ब. पंधरेचा बॉम्ब आणि सर्जा ही जोडी आजच्या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, बॉम्ब तुम्ही हा पहिल्यांदाच नाव ऐकलं असेल आणि ही जोडी देखील पहिल्यांदाच पळणार आहे. बॉम्ब मागच्या 2-3 मैदानामध्ये गुलालात राहिलेला बैल आहे, त्यामुळे या बैलाला सुद्धा स्पीड आहे. त्यामुळे आजच्या मैदानात बॉम्ब आणि सर्जा ही जोडी खासदार केसरी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, ही जोडी पहिल्यांदाच पळतोय, कशी पळेल हे आपल्याला थोड्या वेळातच समजणार आहे. थोड्या वेळातच खासदार केसरी मैदानाला सुरुवात आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC लाईव्हवर होणार आहे. मागील 2 मैदानात आपल्या सर्जाने 1 नंबर केला. मित्रांनो, आजच्या मैदानात सर्जा हॅट्रिक करणार का? कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.